नमस्कार, मी डॉक्टर रीना आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे आहार. परवा एक रुग्ण पोटात डाव्या बाजूला दुखतंय अशी तक्रार घेऊन आला. तात्पुरतं औषध देऊन मी त्याला सोनोग्राफी करायला सांगितली. दोन दिवसांनी तो रिपोर्ट घेऊन आला. रिपोर्टमध्ये सगळंच नॉर्मल दाखवत होतं. तो म्हणाला, मॅडम, सोनोग्राफी करणाऱ्या सरांनी पोटात खूप गॅस झाला आहे असं सांगितलं आहे. मी त्याला त्याची दिनचर्या विचारली तर समजलं की त्याचं बैठं काम होतं. रात्रीचं जेवण झाल्यावर सोफ्यावर लोळत टी व्ही बघणं हे त्याचं आवडीचं काम. जेवणातही कर्बोदके भरपूर, प्रोटीन्स आणि आवश्यक त्या जीवनसत्वांचा अभाव, व्यायामाचा पत्ताच नाही. मी त्याला त्याच्या आहारात आणि दिनचर्येत बदल करायला सांगितला. रोज जेवणानंतर शतपावली, सकाळच्या कोवळ्या उन्हात फिरायला जाणे, रोजच्या जेवणात ताकाचा आणि कोशिंबिरीचा समावेश करण्यास प्रोत्साहन दिले. आठ दिवसांनी फॉलोअपसाठी बोलवलं. तो आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान होतं. म्हणाला, आता मला कुठलाच त्रास नाही मॅडम. तुम्ही सांगितल्याप्रमाणे दिनचर्येत आणि विशेष करून आहारात बदल करून खूप फरक वाटतो आहे. जेवणात ताक आणि कोशिंबीर समाविष्ट केल्यावर काय बरं फरक पडला असेल? तर कोशिंबिरीने त्याला जीवनसत्वे मिळण्यास मदत झाली आणि ताकाने पचनशक्ती सुधारण्यासाठी व गॅसेससाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम केले. कारण यामध्ये दह्यातील शरीरासाठी उत्तम असे बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असतात, ज्यामुळे तुमच्या आतड्यांना आराम मिळतो आणि तुमची पचनशक्ती वाढते. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी नियमित ताक पिणे फायदेशीर ठरते, कारण ताकामुळे तुमच्या आतड्यांचे कार्य सुरळीत होते. अपचन आणि पोटाच्या समस्या असलेल्या लोकांना ताक पिण्याने बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. चला तर मग परत एकदा भेटूयात. नमस्कार.